ईशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. वाचमिमा प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधामना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहि दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. भागवतामध्ये 10 लक्षणे सांगितली. सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, मन्वंतर, वृत्ती, ईशानुभूकता, निरोध, मुक्ती आणि आश्रय. ब्रह्मदेव म्हणतात, मला भगवंताने ज्ञान सांगितलं, तेच मी नारदांना सांगितलं आणि नारदांनी व्यासांना सांगितलं, व्यासांनी त्याचा विस्तार केला. बघा, सर्ग ईश्वराच्या संकल्पनाने सत्व, रज, तम या गुणामध्ये विश्वमत्ता उत्पन्न होऊन आकाशाधिक पंचमहाभूते अहंकार म्हणजेच सर्ग, विसर्ग ब्रह्मदेवाकडून जी सृष्टी चराचर निर्माण केली ती विसर्ग. स्थान प्रत्येक क्षणाक्षणाला नाशाकडे जाणाऱ्या श्री विष्णूंची श्रेष्ठता सिद्ध होते तेच स्थान. पोषण भगवंतांनी भक्तांवर जी कृपा केली त्याला पोषण म्हणतात. मन्वंतर मन्वंतराचे अधिपती जे भगवत भक्ती करतात, प्रजापालन, धर्म अनुष्ठान करतात त्यालाच मन्वंतर म्हणतात. वृत्ती जीवाच्या कर्माद्वारे बंधनातून काढते, बंधनाच्या वासना त्यांना वृत्ती म्हणतात. ईशानुभूकता भगवंताचे अवतार, भक्तांची कथा त्यालाच ईशानुभूकता म्हणतात. निरोध योगनिद्रेचा स्वीकार करून भगवंत शयन करतात तेव्हा जीवाचे आपल्या वास्तिक होते त्याला निरोध म्हणतात. मुक्ती अज्ञानाने कल्पना केलेला कृतत्व, भोक्तत्व इत्यादी भावांचा त्याग करतो त्याला मुक्ती म्हणतात. आश्रय परीक्षितीने चराचर जगाची उत्पत्ती केली आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होते त्यालाच परब्रह्म म्हणतात. तेच आश्चर्य. शास्त्रात त्याला परमात्मा म्हणतात. बघा, पुढे आता उद्धव आणि विदुरांची भेट झाली. विदुर नाव ऐकताच परीक्षिती म्हणतो, महाराज मला विदुरांचं चरित्र ऐकायचं आहे. पूर्वी न्यायदेवता विदुरजी न्यायदेवता यमराजा होते. मांडव्य ऋषींच्या शापामुळं मानव जन्म घ्यावा लागला. अंधराजा धृतराष्ट्र न्यायपूर्वक आपला दृष्ट पुत्र असमर्थ होते. भर सभेमध्ये द्रौपदीचा अपमान केला तरी सुद्धा काहीच बोलला नाही. 12 वर्ष पांडवांना वनवास झाला तरी सुद्धा काहीच बोलला नाही. 12 वर्ष वनवास संपला. द्वारकाधीश उद्धवजी आणि भगवंत आले. दुर्योधनने स्वागताची तयारी केली, पण येत असताना भगवंतांनी अगोदरच निर्णय घेतलेला. अगोदर विदुरजींची भेट घ्यायची. भगवंतांना अनेक लोकांना बोलवलं तरीसुद्धा त्यांच्याकडे न जाता विदुरजींनी न बोलवता ते विदुरजींकडे जातात. विदुरजीच्या घरचे कन्या खातात. विदुरजींच्या घरचे कन्या खातात.
कन्या नाही, कन्या.
कन्या.
कन्या म्हणजे मुलगी होती. मुली खाल्ल्या का?
भगवंताने विदुरजीच्या घरच्या कन्या खाल्ल्या. विदुरजी म्हणतात, देवा आमच्या झोपडीत येऊन तुम्ही आमच्यावर फार उपकार केले. मेरे झोपडी के भाग आज खुले जाएंगे, राम आएंगे. नंतर देव दुर्योधनाकडे आले. दरबारामध्ये बोलू लागले, युद्ध नको, फक्त 5 गावे दे. मागणी केली. इंद्रप्रस्थ, मृगप्रस्थ, जयंत, वारणावत या 4 ठिकाणी दुर्योधनाची पावला पावलावर फजिती झाली. तो तिथे अपमानित झाला.
श्लोक म्हण ना.
इंद्रप्रस्थ मृगप्रस्थ जयंत वारणावत प्रच्छत्त चतुरो ग्राम कचिरेकात पंचम. इंद्र चिडतो. इंद्र म्हणतो युद्धाशिवाय. दुर्योधन चिडतो आणि म्हणतो युद्धाशिवाय सुईच्या टोकावर बसण्या इतकी सुद्धा माती देणार नाही. दुर्योधनाने सेवकांना आज्ञा दिली, याला बंदी बनवा. सेवक कृष्णा समजून दुर्योधनाला बंदी बनवू लागले. देव निघून गेले.
देव निघून गेले. युद्धाची तयारी सुरू झाली. धृतराष्ट्रानं विदुरांना एकांतात बोलवलं. विचारू लागला, मी काय करू? त्यावेळेस विदुरजींनी नीती सांगितली, त्यालाच विदुर नीती म्हणतात. ज्याचे आपण पालन करत आहात तो प्रत्यक्ष पापाची मूर्ती आहे, तो प्रत्यक्ष पाप आहे, आपण त्याचा त्याग करा. हे दुशासन कर्ण शकुनी याने ऐकलं. तो म्हणतो, माझ्या विरुद्ध माझ्या बापाला भटकवतोस. हाकलून द्या याला. अपमान केला. विदुरजींनी धनुष्य ठेवून निघून गेले. त्यांनी 36 वर्ष तीर्थयात्रा केली. यमुनेच्या तीरावर उद्धवजींची भेट झाली. दोन्ही महात्म्यांची भेट झाली. चार मिले 64 खिले, 20 रहे कर ज्वर, हरिजन से हरिजन मिले,
बिहसे 7 करोड.
बिहर 7 करोड. डोळे 4, दात 64, हाताची बोटे 20 आणि शरीरावरील सर्व रोग 7 करोड. भगवंताच्या बाललीलाचं वर्णन सुरू झालं. दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. दोघांनीही एकमेकांचा निरोप घेतला. उद्धवजी बद्रिकाश्रमाला निघून गेले. विदुरजी यमुनेच्या तीराला मैत्रेय ऋषींच्या हरिद्वाराला आले. विदुरांचा प्रश्न आणि मैत्रेयांचे सृष्टिक्रम वर्णन. सगळे प्राणी सुखाची इच्छा करतात, पण सुख प्राप्त होत नाही. मैत्रेय म्हणतात, जिथे सुख आहे तिथे मी शोधत नाही. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका जो. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी श्याम के दास. यानंतर विदुरजी सृष्टी विस्ताराचा प्रश्न विचारतात. मैत्रेय विराट रूपाचं वर्णन करतात. ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली, ब्रह्मदेवाची निर्मिती सांगितली. ब्रह्मदेवाची आज्ञा मानून सृष्टी निर्मितीचे चिंतन करू लागले. सुरुवातीला आडिधा, अस्मिता, काम, क्रोध, अभिनिवेश या 5 वृत्त्या निर्माण झाल्या. ब्रह्मदेवाला समाधान झालं नाही. ब्रह्मदेवाने 4 ऋषी जन्माला घातले, पण ते निवृत्ती मार्ग निघाले. ब्रह्मदेवाला राग आला आणि ब्रह्मदेवाच्या भुवयामधनं रुद्र जन्माला आले. जन्माला आल्याच्या नंतर तो म्हणतो, मला नावं द्या, मला स्थान द्या, मला पत्न्या द्या.
11 नावे, 11 स्थान आणि 11 पत्न्या दिल्या. नावे मन्यू, मन, माहिनस, महान, शिव, ऋतध्वज, उग्रेता, भव, काल, वामदेव, भुवन. स्थान हृदय, इंद्रिय, प्राण, आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, सूर्य, तप, चंद्र. पत्न्या धी, धृती, उशना, उमा, नियती, सप्मी, इला, अंबिका, इरावती, सुधा, दीक्षा. ब्रह्मदेवाने काही ऋषीची उत्पत्ती केली. मांडीपासून नारद, अंगठ्यापासून दक्ष, प्राणापासून वशिष्ठ, त्वचेपासून भृगु, हातातून कर्तू, नाभीपासून पुलह, कर्णापासून पुलस्त्य, मुखापासून अगीश, डोळ्यापासून अत्री आणि मनापासून मरीची, छायेपासून कर्दम आणि वाणीपासून सरस्वती. ब्रह्मदेवाने शरीराचा त्याग केला, दुसरं शरीर धारण केलं. उजव्या बाजूनं मनु आणि डाव्या बाजूनं शांतरूपाराणी
शांत नाही, शतरूपा.
शतरूपाराणी जन्माला आली. पुढे मैथुन धर्माचे सृष्टीचा विस्तार केला.
मैथुन धर्माची, अरे तू
सृष्टीचा विस्तार केला. त्यांना 5 आपल झाले. प्रियव्रत, उत्तमपाद, देवहूती, प्रसूती आणि आकृती. हिरण्याक्षाने पृथ्वी रसातळाला नेली. ब्रह्मदेव विचार करू लागले.
एका स्वरात बोल.
विचार करत असताना
भारदस्त बोल थोडीशी.
ब्रह्मदेव विचार करत असताना ब्रह्मदेवांना शिंक आली आणि दोन्ही नाकपुड्यामधनं वराह नारायण जन्माला आले. त्यांनी हिरण्याक्षाचा वध केला. विदुरजी विचारतात, हिरण्याक्ष हा कोण? कश्यप ऋषी दिती मातेच्या पोटी जन्मलेला. तिन्ही सांजेची वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला संग झाला. अवेळी झालेला संघ परिणामी दोन राक्षसांचा जन्म झाला, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. सनकादिकांचा शाप, जयविजयाची कथा आणि त्याचे पतन. पुढे मनुष्य कन्याचा वंशविस्तार. आकृती नावाची मुलगी रुची प्रजापतीला दिली. पुत्रिका धर्मानुसार मुलीला झालेली पहिली संतती ही बापाला द्यायची असते. बापाला द्यायची असते. आकृतीला पहिला मुलगा झाला. भगवंताचा अवतार नाव ठेवलं यज्ञनारायण. ते मनुराजांना देण्यात आलं.
ते मनुराजांना देण्यात आलं. दुसरी मुलगी झाली दक्षिणा, नाव ठेवलं दक्षिणा. कर्दमाची तपश्चर्या आणि भगवंताचे वरदान. कर्दमाने 10,000 वर्षापर्यंत तपश्चर्या केली. भगवंत प्रसन्न झाले आणि सरस्वती नदीच्या किनारी आले. त्यांनी कर्दमाला दर्शन दिलं. कर्दमाचं तपश्चर्या पाहून भगवंताच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या अश्रूचे थेंब त्या तेथे पडले आणि त्या सरोवराला बिंदू सरोवर म्हणण्यात आलं. अशी भक्ती करावी की भगवंताने सुद्धा आपलं म्हणलं पाहिजे. बिंदू सरोवर अहमदाबादपासून 150 किमी अंतरावर सिद्धपूर येथे स्थिर आहे. देवाने आशीर्वाद दिला, मी तुझ्या पोटी अंशरूपाने जन्म घेईल, तुम्ही विवाह करा. एक दिवस मनुराजाला स्वप्नात दृष्टांत दिला, कन्या कर्दमांना द्या. महाराज मनु आणि शतरूपा राणीला देवहूतीला आट मान्य झाली. विवाह झाला. तिने अनेक वर्ष कर्दमाची सेवा केली. शरीर जीर्ण झालं आणि मलिन झालं. तिनं सरस्वती कुंडात स्नान करायला लावली. तिचं दिव्य शरीर झालं. कर्दमाने कामक नावाचं विमान तयार केलं. त्याला समृद्धीने संपन्न करून त्यात देवहूतीला बसवले आणि त्यामधून विहार करीत त्यांचा संसार सुरू झाला. त्यांना 9 मुली झाल्या. कला, अनसुया, श्रद्धा, हरिभूयती, क्रिया, खांती, अरुंधती, शांती. काही कालावधी गेला आणि भगवान कपिलाचा जन्म झाला. इकडे 9 कन्यांचा विवाह ब्रह्मदेवाच्या 9 मुलांशी लावून दिला. कर्दम वनाच्या दिशेने निघून गेले. कपिलाने आई देवहूतीला असंख्य शास्त्राचा उपदेश केला.
असंख्य नाही, ते सांख्य योग आहे, सांख्यशास्त्र.
सात्विक, राजस, तामस भक्तीचा भेद वर्णन केला. तत्वाचा विस्तार अष्टांग योग सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारण आणि समाधी. भक्तीचा मार्ग सांगितला, कालाचा महिमा सांगितला, गती आणि दुर्गती वर्णन केले. पुढे ध्रुम मार्ग आणि अर्चिरात मार्ग असे संपूर्ण तत्व सांगून मोक्षगती प्राप्त करून दिली. आईला परवानगी मागितली आणि गंगासागरला निघून गेले.
पुढे कर्दमाच्या 9 मुलांपासून कोण कोणाचा जन्म झाला याचा विचार आणि विस्तार. कला मरीची यांच्यापासून पौर्णिमा, अनुसया अत्री यांच्यापासून दत्तात्रय दुर्वास चंद्र, हविभ्रू पुलमी यांच्यापासून अगस्त विश्वा, गती पुलह कर्मश्रेष्ठ वरियान सहविष्णू, क्रिया कर्तू यांच्यापासून 60,000 वाल्मिक ऋषी,
वालखिल्य ऋषी आहेत. आता सांगत आम्ही इथूनच दणका टाकतो.
यांच्यापासून 60,000 वालखिल्य ऋषी, अरुंधती वशिष्ठ यांच्यापासून चित्रकेतू सुरोची विरजा मित्र चित्ती अथर्व यांच्यापासून दधीची, क्रियाती भृगु यांच्यापासून धाता विधाता शी नावाची कन्या, श्रद्धा मेरू यांच्यापासून आयती आणि नियती. आता स्वयंभू मुनीची तिसरी कन्या दक्षाला दिली. प्रसूतीपासनं दक्षाला 16 मुली झाल्या. 13 मुली धर्माला दिल्या. श्रद्धा, मैत्री, दया, तृप्ती, तृप्ती, कृप्ती, शांती, क्रिया, उन्नती, बुद्धी, मेघा, तितिक्षा ही आणि भूती यांच्यापासून झालेली मुले क्रमानं शुभ, प्रसाद, अभय, आनंद, अहंकार, सुख, स्मृती, क्षेम, प्रशय, योग, गर्व आणि मृतीदेवीपासून नर नारायणाचा जन्म झाला. आजही ते बद्रिकाश्रमामध्ये विजयित आहेत. अग्नीला स्वाहा नावाची कन्या दिली. मुलं पावळ, पवमान, रुची पितरांना स्वाधान दिली. मुलं धरिणी बयुया 2 कन्या झाल्या. दक्ष प्रजापती आणि भगवान शंकरांचा वर्णन आहे. भगवान शिवजींचा विवाह दक्षाची 16वी कन्या सती हिच्याशी झाला. पण विदूर सतीपासून महादेवांना संतती झाली नाही. मैत्रेयजी म्हणतात, यज्ञाने दक्षाने द्वेष केला, त्याच्यामुळं सतीने दक्ष यज्ञात देह समर्पित केलं. पहा, एकदा सभा बसलेली होती. त्या सभेमध्ये ऋषीमुनी देवता सर्व उपस्थित होते.
बंद कर, बंद कर.
दक्षाचं आगमन झालं. सर्व देवदेवता उभे राहिले. ऋषीमुनींनी त्याचं स्वागत केलं. पण 3 देवता उभे नव्हते राहिले, ब्रह्मा, विष्णू, महेश. दक्ष पाहू लागला कोण कोण उभे राहिले नाही. ब्रह्मा माझे वडील, विष्णू माझे आजोबा, पण शंकर हा माझा जावई आहे, यांनी माझा अपमान केला. तो शिव्याशाप करू लागला. मार्कंडासारखे डोळे झाले. तो म्हणतो, तुला श्रेष्ठाचार कळायला नको का? तुला श्रेष्ठाचार कळायला नको का?
शिव्या शाप करू लागला, तुला राहायला घर नाही, बैलावर बसतोस, स्मशानाची राख लावतोस, भूताप्रेतासोबत राहतोस. बोलू लागला, तू शिव नाहीस तर अशिव आहेस. शिवजी काहीच बोलत नव्हते, पण मात्र नंदीला राग आला. नंदीने श्राप दिला, तुझा विधान होईल, बोकडाचं मुंडकं लागल. तिथे उपस्थित ऋषीमुनी दक्षाला प्रोत्साहन देऊ लागले. नंदींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांनाही श्राप दिला, त्यांनाही श्राप दिला. तिथे भृगु होते, त्यांनीही श्राप दिला, शंकराचे भक्त पाखंडी व्हावेत, मद्यपान करणारे व्हावेत. शंकरजी काहीच बोलत नव्हते, निर्विघ्नपणे होते. ते निघून गेले, पण मात्र सतीला काहीच सांगितलं नाही. काही दिवसानंतर कणखल क्षेत्रामध्ये दक्षानं यज्ञाचा आरंभ केला. सर्व देवदेवतांना आमंत्रण दिलं, पण शंकरांना आमंत्रण दिलं नाही. सतीला निरोप मिळाला. सतीने शंकरजी जवळ हट्ट धरला. शंकरजी नको म्हणत असताना सती ऐकत नव्हती. शेवटी जे नाही व्हायचं ते झालं. सती तेथे गेली. तेथे गेल्याच्या नंतर सतीचा अपमान झाला आणि तो अपमान सतीला सहन झाला नाही. सतीने दक्षयज्ञात देह समर्पित केला. शिवजींना निरोप मिळाला. शिवजींनी जटा आपटली, वीरभद्र रूप धारण केलं. सर्व देवदेवता शिवजींना शरण गेले. दक्षाचा विधान केला आणि दक्षाला बोकड्याचं मुंडकं लावून यज्ञ पूर्ण केला. झालेली सेवा माऊलीच्या चरणी समर्पित करते, गुरुवारीच्या चरणी समर्पित करते. वाणीला पूर्णविराम देते.